R T online YouTube चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. सध्याची सर्वात मोठी बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय पासष्ट वर्षांपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहूया. राज्यातील खालील कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय चक्क पासष्ट वर्षांपर्यंत वाढवण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. या निर्णयामुळे संबंधित कर्मचाऱ्यांना तीन वर्षांची अतिरिक्त सेवा मिळणार आहे. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय अठ्ठावन्न वरून साठ वर्षे केले आहे. याच धर्तीवर राज्यातील कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय साठ वर्षे करण्याची मागणी होत आहे. राज्यातील या कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय वाढले आहे. महाराष्ट्र राज्य शासनाच्या उच्च व तंत्रशिक्षण विभागाअंतर्गत येणाऱ्या प्राचार्य पदाचे निवृत्तीचे वय वाढवण्यात आले आहे. आता त्यांचे सेवानिवृत्तीचे वय बासष्ट वर्षांवरून पासष्ट वर्षे करण्यात आले आहे. त्यामुळे या प्राचार्यांना तीन वर्षांची अतिरिक्त सेवा मिळेल आणि त्यांच्या अनुभवाचा फायदा होईल. जुलै पंचवीस रोजी अमरावती येथे महाराष्ट्र फेडरेशन ऑफ प्रिन्सिपल्स असोसिएशनचे अधिवेशन पार पडले. या अधिवेशनात उच्च व शिक्षणमंत्री चंद्रकांत पाटील उपस्थित होते. त्यांनी प्राचार्यांचे निवृत्तीचे वय बासष्ट वरून पासष्ट वर्षे करण्याचा मोठा निर्णय घेतला. तर अशा प्रकारे राज्यातील प्राचार्यपदाचे निवृत्तीचे वय बासष्ट वरून पासष्ट वर्षे करण्यात आले आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिली. मागच्या संवादानुसार राज्य सरकारने केवळ उच्च व तंत्रशिक्षण विभागाअंतर्गत येणाऱ्या प्राचार्य पदाचे निवृत्तीचे वय बासष्ट वरून पासष्ट वर्षे केले आहे. इतर कोणत्याही विभागाबद्दल माहिती उपलब्ध नाही. ची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिली. हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. नवीन अपडेट्ससाठी आर टी ऑनलाईन चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.